अरे माणसा, तू फोडलेस नारळ, ठेवलेस पेढे, शेंदूर लावलेल्या दगडापुढे. अरे देवच नाही कळला तुला. मी तर तुझ्या अंतःकरणामध्ये. हा, चढवलीस वस्त्रे दागदागिने, चढवलीस वस्त्रे दागदागिने आणि वाहिलीस फुले धातू पाषाणाच्या निर्जीव मूर्तीपुढे. पण मीच नसेल त्या देहात तर त्या देहास म्हणतात मढे. दाखवतोस नैवेद्य आणि धरतोस धार दुधाची देव नावाच्या मूर्तीवर. पण मी मात्र तहान भुकेनं व्याकुळलेला गोरगरिबांच्या वस्तीवर. अरे माणसा, देवच नाही कळला तुला. बघ जरा माझ्याकडे, मी तर बसलो आहे प्रत्येकाच्या हृदय मंदिरामध्ये. नको करूस दुजाभाव, नको मांडू जातीपातीचा बाजार. अरे माणूस म्हणून जन्माला घातलाय तुला, जरा माणुसकीला जाग, जरा माणुसकीला जाग. अनाचार भ्रष्टाचार आहे मोठे भयाण पाप. सात्विकतेचे वागणे देते यश कीर्तीला झुकते माप. अरे माणसा, ठेव लक्षात, नको करून घेऊस तू तुझाच घात. या भूतलावर सारी माझीच लेकरे आणि मीच आहे या साऱ्या सृष्टीचा बाप. मीच आहे या साऱ्या सृष्टीचा बाप.